बोला जय जयकारा भगवान बाबा का, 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 जय जयकारा भगवान बाबा का, जय जयकारा भगवान बाबा का, बोला जय जयकारा भगवान बाबा का, जय जयकारा भगवान बाबा का, बोला जय जयकारा भगवान बाबा का, भगवान महाराज की।
संतांच्या चरित्राने सामान्य जीवाचं चारित्र्य शुद्ध होतं. तुम्हाला जर स्वतःचं चारित्र्य घडवायचं असेल तर संतांचं चरित्र ऐकावं लागेल, भगवंताचं चरित्र ऐकावं लागेल. आणि कधीतरी 7 दिवस ऐका भगवान बाबांची कथा, 7 दिवस खरंच ऐका, फार गोड आहे. नामदेवरायांनी, निळोबारायांनी, महिपती महाराजांनी संतांचे चरित्र लिहिले. संत इथं येतात कशासाठी बाबा? काय कारण आहे इथं येण्याचं? त्याची कारणं सांगितले. संतांनी अवतार घेण्याचे कारण आहे. धनीवरी गावे हरीचे गुण, जगत उद्धार करावा परिपूर्ण. या जगाच्या उद्धारासाठी संत अवतीर्ण होतात. बिनु सत्संग विवेक न होई, तुलसीदास म्हणतात, हे बिनु सत्संग विवेक न होई, राम कृपा बिन सुलभ न सोई. राम सिया राम
सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
साधु चरित शुभ चरित कपासु, निरस बिसद गुणमय फल जासु.
राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय.
राम.
देव सुद्धा म्हणतायत, भगवान श्रीकृष्ण परमात्मा म्हणतायत, अरे माझी भक्ती करण्यापेक्षा श्री संत भगवान बाबांसारख्या संतांची भक्ती करा. सांडोनी माझे पूजा जप ध्यान, जो घाली संतांसी लोटांगण, कोटी यज्ञाचे पुण्य जात मदार्पण तेने केले. कोटी यज्ञाचं पुण्य संतांच्या सेवेनं मिळतं. म्हणून घाली संतांसी आसने, पूजा करी काया वाचा मने, एका जनार्दनी जाणे, इच्छिले ते पुरवी. जी इच्छा केली ते पूर्ण होते माझ्या श्रीसंत भगवान बाबांची भक्ती केल्यानंतर. पण माझी आज अशी पंचायत झाली आहे, नेमकं काय सांगू एवढ्या वेळेत, काय सांगू, कसं सांगू? कैलास महाराजांची सगळ्यांना ओळख आहेच. कैलास म्हणजे आवाजाचा कैलास आहे तो. आणि आमचे मुरलीधर भाऊ, महाराष्ट्र बघत होता सगळा वारीमध्ये त्यांचे व्हिडिओ. असं सुंदर नाचतात, नाचतील आता थोड्या वेळात. अतिशय गोड. सगळ्या माता माऊल्यांच्या चरणावर साष्टांग दंडवत करतो. तुम्हा सर्व माझ्या बांधवांच्या चरणी, भाविक भक्तांच्या चरणी साष्टांग दंडवत करतो. आपला जास्त वेळ न घेता कथेकडे वळतो. का आले संत या भूमीवर? हरीचे गुण गावेत आणि बुडत असलेल्या जगाचा उद्धार करावा. कृष्ण परमात्म्याने गीतेमध्ये जे सांगितलंय ते पूर्ण करावं यासाठी आले. महिपती महाराज बोलतात, एकादशात वदे श्रीकृष्णनाथ, त्या लक्षणांचे पुरत अवतरले संत कलिवरी. ज्या श्रीहरीचे गीत एकादशात वदले श्रीकृष्णनाथ, ते लक्षण पूर्ण करून दाखविण्यासाठी 12व्या अध्यायामध्ये, गीतेच्या 12व्या अध्यायामध्ये जे लक्षणं सांगितली साधूची, ती लक्षणं पूर्ण करण्यासाठी संतांनी अवतार घेतला. महिपती महाराज, श्रीपती महाराज म्हणतात, लक्षणे सांगे श्रीपती, गीते माझी द्वादशात निश्चिती, तैसीच करोनी दावावया स्थिती, अवतार संती घेतला. बोलो जय भगवान.
जय भगवान.
आता म्हणीत राहायचं, सगळ्या गोष्टी एकत्र करायच्यात आम्हाला. जय भगवान. मग काय लक्षण आहे तो? 12वा अध्याय भक्तियोग. मग काय लक्षण आहेत साधूची? अद्वेष्टा सर्वभूतानां मैत्र करुण एव च, निर्ममो निरअहंकारस सर्व दुःख सुख क्षमी.
कशासाठी अवतार? तर या जगाचा कळवळा आला. बुडत हे जन न देखवे डोळा, येतो कळवळा म्हणून या. त्या संतांना या जगाचा कळवळा आला. मनुष्याचा जन्म प्राप्त होऊन माणसं नरकाचे अधिकारी होत चाललेत. देव होऊन जाण्यासाठी हा जन्म आहे. आणि या लोकांकडे बघितलं तर लोक बुडतायत, मग ते देखवलं नाही म्हणून संत अवताराला आले, पुन्हा पुन्हा आले. ज्ञानोबारायांच्या रूपाने आले, जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या रूपाने आले, सावताबाबांच्या रूपाने आले, श्री संत नामदेवरायांच्या रूपाने आले, निळोबारायांच्या रूपाने आले, नाथबाबांच्या रूपाने आले. पण या बालाघाटच्या डोंगर रांगांमध्ये, इथून जो हा डोंगर रांगा चालू होतात नाशिकपर्यंत, त्यात लातूर जिल्ह्याचा भाग आला, नांदेड जिल्ह्याचा भाग आला, बीड जिल्ह्याचा भाग आला, अहमदनगर जिल्ह्याचा भाग आला, नाशिक जिल्ह्याचा भाग आला, इकडे गेलात तर बुलढाणा हा भाग आला. आणि या बालाघाटामध्ये जन्माला आलेले हे सर्व जीव आणि त्या जीवांचा उद्धार व्हावा. तसा बीड जिल्हा दुष्काळी, नेहमी या जिल्ह्यामध्ये दुष्काळ. आणि मग बीड जिल्ह्याचा जवळजवळ 80% भाग दुष्काळाने व्यापलेला आहे. आणि या भागामध्ये राहणारे लोक अत्यंत निकृष्ट, कमी दर्जाचं जीवन त्यांचं आहे. डोंगर दऱ्यात राहावं, या भागाकडे कुणाचं लक्ष नव्हतं. पोरांनो ऐकताय? थोडा आवाज कमी ठेवा, थोडा गोड करा, शार्प करा. डोंगरमध्ये दऱ्यामध्ये राहून, या बालाघाटच्या डोंगर रांगामध्ये राहून कसं तरी जीवन जगणारा 18 पगड जातीचा हा समाज, या समाजाकडे कोणाचं लक्ष गेलं नाही. भक्तीपासून कोसो दूर, शिक्षणापासून कोसो दूर, मैलोन मैल दूर असलेला समाज, शहरांपासून दूर, यांचा विकास कसा होईल, यांचं कल्याण कसं होईल? परमात्म्याच्या जवळ असणाऱ्या त्या अद्वैतात असणाऱ्या संतांनी पाहिलं आणि तिथून श्री संत भगवान बाबांची नजर या जिल्ह्याकडे गेली. शिकार करणे, पशु पक्षासारखं जीवन जगणे, कमालीचं अज्ञान. आणि मग या अज्ञानातून जर यांना ज्ञानी करायचं असेल नाही ज्ञानेन सदृशम, ज्ञानाशिवाय यांची उंची वाढणार नाही. एकेका गोष्टीकडे लक्ष द्या. शिक्षणाशिवाय या दऱ्याखोऱ्यातला समाज सुधारणार नाही. सगळ्यात महत्त्वाचं आहे आधी शिक्षण. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. जो प्राशन करील तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. विचारा शिकलेल्या लोकांना. शिक्षण म्हणजे मनुष्याचा नवा जन्म आहे. आणि मग ठरवलं श्री संत भगवान बाबांनी, या या डोंगर रांगांमध्ये राहणाऱ्या लोकांच्या कल्याणासाठी मला खाली यायचंय. वैकुंठातल्या त्या उंचीवरून या लोकांचा उद्धार करण्यासाठी मला थोडं खाली जावं लागेल. मोठ्या माणसांनी कधी कधी थोडं खाली येत जावं, तळागाळात असलेल्या माणसांनी हळूहळू थोडं वर येत जावं. आणि उंचीवर असलेली माणसं जेव्हा येऊन खाली येतात आणि अशा लोकांमध्ये येतात तेव्हाच त्याला अवतार म्हणतात. अवतरती ती अवतार, उंचीवरून खाली येणे. आवाज कमी ठेवा थोडा माझा, इको थोडा कमी बोलताना गायल्यास द्या. मग कैलाश महाराज, श्री संत भगवान बाबांनी ठरवलं की या 18 पगड गोरगरीब रंजल्या गांजल्या समाजाचा विकास करायचा आहे. आणि त्या विकासासाठी श्री संत भगवान बाबांनी भूमी निवडली. संत कुठेही अवताराला येत नसतात, कोणाच्याही पोटी अवतार संतांचा होत नसतो. संतांची ही महाराष्ट्र भूमी आणि महाराष्ट्र भूमीमध्ये गोरगरिबांचा, रंजल्या गांजल्यांचा हा जिल्हा आणि तो भाग या भागापेक्षाही बीड जिल्ह्याचा तिकडचा पलीकडचा भाग आष्टी पाटोदा फार कष्ट करणारे आणि बापदाद्यापासून आयुष्याचे आयुष्य गेलं लोकांचं, ऊसतोड मजूर म्हणून या महाराष्ट्राच्या प्रत्येक कारखान्यामध्ये, असा कारखाना नाही महाराष्ट्रात की जिथं बीड जिल्ह्यातले कामगार नाहीत, ऊसतोड मजूर नाहीत. कोणाच्या पोटी जन्म घ्यावा याचा विचार श्री संत भगवान बाबा करत होते. या बीड जिल्ह्यामध्ये माळरान डोंगराळ असलेलं एक गाव, त्या गावाचं नाव पाटोदा तालुका आणि त्या गावाचं नाव आहे घाट सावरगाव, सावरगाव घाट.
पवित्र वंजाऱ्याचं कुळ. एक गोष्ट लक्षात ठेवा माता माऊल्यांनो, माझं गाव अहमदपूर तालुक्यामध्ये आहे. माझ्या गावचा परमार्थ ज्यांनी सुरुवात केला ते श्रीसंत मोतीराम महाराज, श्रीसंत माधव बाबा महाराज मोळवणकर, श्रीसंत मारुती महाराज दस्तापूरकर या संतांनी खस्ता खाल्ल्या, सप्ते सुरू केले. कुठे जन्म घ्यावा हा विचार करताना तरुणांनो, एक विशेष आहे या महाराष्ट्रात. मोतीराम महाराज जेव्हा आमच्या गावी यायचे, श्रीसंत मारोतराव महाराज जेव्हा आमच्या गावी यायचे, माधव बाबा जेव्हा गावी यायचे, लोक विचारायचे, बाबा आज कोणाकडे जेवणाची व्यवस्था करायची? बोलूच नका कोणीच एक शब्द सुद्धा. ऐका नीट, एवढी गोष्ट जरी ऐकली तर पुरेशी आहे. ते म्हणायचे, बाबा जेवणाची व्यवस्था कोणाकडे करायची तुमची? मारोतराव महाराजांनी विचारायचं, अरे कोणाकडे करायची म्हणजे काय बोलता? त्या गावात 99% सगळे वंजारीच आहेत. हॅलो, 99% वंजारी आहेत. माझी व्यवस्था कोणाच्याही घरी केली तर चालेल, पण बाबा माणसं माळकरी नाहीत. ते म्हणायचे, मला माणसाशी काय घेणं देणं आहे, स्वयंपाक माणसं थोडाच करणार आहेत, माझ्या माता माऊल्या स्वयंपाक करणार आहेत. आणि मी वंजारी समाजाच्या गावामध्ये कधी विचारित नसतो की मला कोणाच्या घरी जेवायचे. दुसरीकडे गेल्यास मात्र विचारत असतो, काय कारण बाबा? तेव्हा महाराजांनी सांगितलं, मला गॅरंटी आहे, माझा ठाम निश्चय आहे, माझा ठाम विश्वास आहे, वंजारी समाजातल्या स्त्रिया कधीच वाईट खात नाहीत, वाईटाला स्पर्श करत नाहीत. अखाद्याचे नि खाणे, हो, अखाद्याचे नि भोजने <clears throat> त्या कधीच करत नाहीत. मासी मटण या गोष्टीला त्या स्पर्श सुद्धा करत नाहीत. खाणाऱ्या माणसाला सुद्धा त्या शेतातच खायला सांगतील, पण घरात आणू देत नाहीत. आत्ताचा नाही, हा पूर्वीपासूनचा इतिहास आहे. वंजारी समाजांच्या स्त्रियाचा इतक्या पवित्र या माता माऊल्या आहेत आणि म्हणून या माता माऊल्यांच्या पोटी जन्माला येणारं एक एक रत्न महाराष्ट्रात आणि भारतात ख्याती करून गेलं. या पवित्र मातेच्या पवित्र कुशीतून जन्माला आलेली लेकरं आज प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढे आहेत. तो दुधाचा व्यवसाय असला काय, राजकारण असलं काय, दऱ्याखोऱ्यात जन्माला येऊन राजकारण असू द्या एक नंबर, शिक्षणात एक नंबर, नोकरीत एक नंबर, वारीमध्ये जर पाहिलं तर वारीमध्ये सुद्धा सगळ्यात पुढे एकच नंबर, पोलीस खात्यात पहा एकच नंबर. कोणीतरी क्लिप टाकली होती अमोल भाऊ, मी ती क्लिप 10-10 वेळा पाहिली. ते कोण होतं माहीत नाही. निवडणुकीत, मागच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या काळामध्ये तो म्हणत होता, अरे जिथे बघावं तिथे अधिकारी म्हणून प्रत्येक जिल्ह्यावर वंजाऱ्याचा एक तरी अधिकारी आहे. प्रत्येक पोलीस स्टेशन पहा महाराष्ट्रातलं, वंजाऱ्याचा एक तरी पोलीस असल्याशिवाय पोलीस स्टेशन नाही. हे कुठं काही रिकामं ठेवतेतच का नाही? राजकारणात पुढंच आहेत, टाळं घेऊन नाचायला पुढंच आहेत, कीर्तन करायला पुढंच आहेत, दिंड्या काढायला पुढंच आहेत, वारीमध्ये पहा आपण पुढंच आहेत, भजनाला कुणाच्या कोणत्या समाजाच्या स्त्रिया पुढं आहेत तर वंजाऱ्याच्या. प्रत्येक गावामध्ये स्त्रियाचे भजनी मंडळ पुढंच आहेत. सगळ्यात शेवटी भांडणं करायला तिथं बी कमी नाहीत, बाया सारलेल्याच आहेत. सगळ्याच क्षेत्रात एक नंबरला राहण्याचं कारण जर काय असेल तर या माता माऊल्यांची ती पुण्याई आहे. पवित्र अशा कुळातल्या या वंजारी समाजातल्या या स्त्रिया फार कष्टाळू, फार पतिव्रता, आणि या स्त्रियांच्या पोटी हे जन्माला आलेले लेकरं म्हणून बुद्धिमान आहेत. आणि अशाच कुळात जन्म घ्यायचं ठरवलं भगवान बाबांनी. तुबाजी पाटील सानप आणि कौतिका माता. संसार छान चालला होता. बरं नाही म्हणावं तरी 3 मुलं झालेली होती, पण त्या मातेची इच्छा होती, सगळ्यांनाच लेकरं होतात, सगळ्यांनाच मुलं बाळं होतात, त्यात काय नवल आहे. रोज रामायणाला जायची ती माता, कौतिका माता, यात काय नवल आहे. पण पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा त्रेलोकी झेंडा. असा दऱ्याखोऱ्यातल्या समाजाचा झेंडा देशभर लावणारा, जगभर लावणारा असा पुत्र माझ्या पोटी जन्माला यावा म्हणून हनुमंतरायाची भक्ती 25 वर्ष ज्या मातेनं केली ती कौतिका माता. दररोज रामायणाला जायची. 10-12 वर्षे रामायण ऐकल्यानंतर रामायणाची कथा ज्या मातेला पाठ झाली आणि मग चिंतन मनन करायला लागली. अंजनी मातेच्या उदरी येऊन ज्या हनुमंतानं जगात ख्याती केली, काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या सुभटा. असा सुभट ज्या मातेच्या पोटी जन्माला आला, असा भक्त ज्या मातेच्या पोटी जन्माला आला, मी सुद्धा हनुमंतरायाची रोज सेवा करते आणि रोज रामायणाची सेवा करते. माझ्या पोटी सुद्धा एखादा रामाचा भक्त, परमात्म्याचा भक्त आणि हनुमंतासारखी परमात्म्याची सेवा करणारा एक हरिभक्त जन्माला यावा, अशी इच्छा तिच्या मनात निर्माण झाली. आणि मग माता दररोज त्या हनुमंतरायाजवळ जायची आणि म्हणायची, हे हनुमंतराया, 25 वर्षापासून तुला मी दररोज तुपातला दिवा लावते, 25 वर्षापासून मी रोज रामायण ऐकते, माझी एकच इच्छा आहे, पुढे माझ्या पोटी जन्माला येणारा तुझ्यासारखा त्या परमात्म्याचा सेवक असावा, त्या परमात्म्याचा दास असावा, असा पुत्र माझ्या पोटी जन्माला दे, जन्माला घाल. भगवान बाबांनी ठरवलं आणि शोधत होते की या दऱ्याखोऱ्यात डोंगर रांगांमध्ये कोण अशी माता आहे की जिच्या उदरी आपण जन्म घेतला पाहिजे. पवित्र ते कुळ पावन देश, पवित्र ते कुळ पावन तो देश,
पवित्र ते कुळ पावन तो देश, पवित्र ते कुळ पावन तो देश.
जेथे हरीचे दास जन्म घेती, जेथे हरीचे दास जन्म घेती,
कर्मधर्म झाला नारायण, कर्मधर्म
झाला नारायण.
ओ जेथे हरीचे दास जन्म घेती, जेथे हरीचे दास जन्म घेती,
कर्मधर्म झाला नारायण,
कर्मधर्म
श्री संत भगवान बाबा
महाराज की जय.
वैद्यनाथ भगवान
भगवान की जय.
मग गर्भधारणा झाली तुबाजी पाटील आणि कौतिका मातेच्या पोटी पवित्र अशा श्रावण मासामध्ये श्रावण वद्य पंचमीचा मुहूर्त श्री संत भगवान बाबांनी निवडला. शके 1818 सोमवारचा दिवस, सूर्योदयाची वेळ. जैसी दीपकलिका धाकुटी परी बहु तेजा ते प्रगटी. कैलास महाराज, फार चरित्र गोड आहे ऐकण्यासारखं. कशासाठी जन्म? किंबहुना तृषिता लागी पाणी आराईले असे जगी, तैसे दुःखितांच्या सेल भागी जिने जयाचे. दुःखितांसाठी, रंजल्या गांजल्यांसाठी ज्यांनी कौतिका मातेच्या उदरात येऊन या भागाच्या कल्याणासाठी अवतार घेतला, तो दिवस होता वार सोमवारचा, सूर्योदयाची वेळ, 29 जुलै 1896. आणि पवित्र अशा या सुदीन दिवशी ऐश्वर्य संपन्न, पराविया नारी माऊली समान, मानिलिया धन काय वेचे, अखंड ब्रह्मचारी ब्रह्मनिष्ठ आणि पवित्र अशा कुळामध्ये गंगा शुची होय पाप ताप जाय, परी तेथे आहे बुडणे एक. गंगा पवित्र आहे, पाप ताप घालवते, पण त्यापेक्षाही अशा महात्म्याच्या जन्माची कथा जर ऐकली तर त्या गंगेपेक्षाही कथा पवित्र असते. संत चरित्रे परम पवित्रे सादर वर्णावी, संत वृंदे मनोभावे आदी पूजावी. मग भाऊ, सकाळी सकाळी हा जन्म झाला. जन्म झाल्याबरोबर पहाटे 5:30ची वेळ आणि जन्म झाल्याबरोबर 108 दिवे लागले. एवढे महान संत भगवान बाबा सावरगाव घाटच्या त्या भूमीमध्ये जन्माला आले, तुमच्या माझ्या उद्धारासाठी जन्माला आले.